श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आहे. हे जर तुमच्या बाबतीत होत असेल, तुम्हाला माहिती आहे cheda म्हणजे काय, अघोरी विद्या काय असते, बंगाली जादू काय असते, एवढे सारे प्रकार आहेत आणि ते जर आपल्यासोबत होत आहेत आणि आपल्याला माहिती नाही आहे की हे नेमकं आपल्यासोबत काय होतंय, पण आपली बरबादी तर होत असते, पण आपल्याला त्याचं कारण कळत नाही की हे कशामुळे होतंय. आपल्याला म्हणजे लोक सांगत असतात की हे तुमच्यामुळं कोणी तुमच्यावर करणी केलेली आहे, कोणी तुमच्यासोबत cheda सोडलेला आहे, कोणी तुम्ही कोणी तुम्हाला नजरदोष लावलेला आहे, हे सांगू शकतात, पण त्याच्यावर उपाय सांगतात का की जेणेकरून ती आपल्या मागची पीडा गेली पाहिजे. तर हेच उपाय हे कशामुळे होतं हे सगळं महत्त्वपूर्ण माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा की जेणेकरून तुम्हाला तुमच्या मागची जे काय आडापिडा असेल, जे काही वाईट दोष असतील, जे काही कोणी नजरदोष लावलेला असेल <clears throat> तर तो कायमचा निघून जाईल. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. cheda म्हणजे नेमकं काय आहे तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण cheda हा अतिशय म्हणजे अतिशय भयानक असा प्रकार आहे. तर cheda कोण देतं आपल्याला, चेड्याचा त्रास कसा होतो, cheda भूत आहे की देव आहे, cheda चांगला आहे की वाईट आहे, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तर आपल्याला आज बघायची आहेत. तर मुळात cheda म्हणजे काय, ते cheda भूतपिशाच आहे ही पहिलं गैरसमज आपण दूर करायला पाहिजे. cheda म्हणजे शक्तितत्व आहे, त्याची ताकद अफाट, अचाट, विध्वंसक आहे, भरपूर ताकद आहे त्याच्यामध्ये. असं म्हणतात की महाकालीचं दैत्य असुरांसोबतचं युद्ध झालं तेव्हा महाकालीच्या सहाय्याकरता महादेवाने आपले शक्तिशाली सैन्य पाठवले होते, ते सैन्य म्हणजे cheda. तर युद्धानंतर आराम करायला हे तत्व लहान लहान दगड गोट्यात विसावलेले व शक्तीच्या संरक्षण सेनेत मूळ गादीला जोडले गेलेले असतात. त्यामुळे आदिमायेच्या शक्तिपीठात तसेच आदिमायेच्या रूपातील कुलदेवी व गावदेवीच्या मूळ गादीला cheda हा देवीचा संरक्षक म्हणून जोडलेला असतो व तो आकारातही चालतो. cheda हे अफाट अचाट ताकद असलेले शक्तितत्व आहे. सर्व शक्तिपीठांकडून आलेली ताकद त्या जोडीला पंचतत्व व शिवतत्वाची विनाशक ताकद या सर्वांची सांगड होऊन निर्माण होणारं तत्व म्हणजे cheda.
तर तो विध्वंस कसा असतो cheda? तर मूळ गादीला जोडून आलेला cheda हे शक्तितत्व असून विनाशक, महाविनाशक व महाविध्वंसकारी आहे. एका क्षणात तो गावाच्या गाव सुद्धा नष्ट करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे तो कधीही कोणाच्या हाती लागत नाही. पाच तत्व व दाही दिशांत मुक्त संचार असल्याने कोणी त्याला शोधायला गेलं तरी तो कोणत्या दिशेला आणि कोणत्या तत्वात कधी जाईल हे सांगता येत नाही. त्याहून महत्त्वाचे म्हणजे तो कोणाच्या बंधनात राहत नाही. तसेच जर कधी कोणाला जुमानतही नाही, कधीच कोणाचं ऐकत नाही आणि कधीच मागे हटत नाही. त्यामुळे cheda हा महाविध्वंसकारी महाविध्वंसकारी ठरतो. गावच्या गाव नष्ट करण्याची ताकद असलेला cheda ज्यांच्या आकारात असतो व त्यात ज्यांना प्रसन्न होतो त्यांचा तो लेकरांसारखा सांभाळ करतो. cheda हा त्याचा लेकरांसाठी दयाळू, मायाळू व कनवाळूही असतो. तो लेकरांची आई वडील बनून त्यांची काळजी घेतो. कोणती संकट आपल्या लेकरांवर येऊ देत नाही. चाडी देऊन किंवा स्वप्नात येऊन लेकरांना संकटांची पूर्वसूचना देतो, त्यातून बाहेर यायचा मार्ग देतो, मेहनतीचं फळ, मेहनतीची लक्ष्मी देतो. एकमुखी, पंचमुखी, द्वादशमुखी, कोलवणी, बंगाली, निर्वशी, पाताळी, अघोरी असे चेड्याचे बावन्न प्रकार आहेत. बावन्न प्रकार आहेत. बघा, लक्षात ठेवा, हे बावन्न प्रकार आहेत. ह्या बावन्न प्रकारापासून आपण सावध राहिलं पाहिजे. मूळ गादीला जोडून आलेले चेडे हे स्वयंभू असल्याने ते आकारात आपला संपूर्ण साच, संपूर्ण ताकद घेऊन स्थापन झालेले असतात. त्यामुळे ते ताकदीने जास्त प्रभावी व महाशक्तिशाली असतात व त्या संपूर्ण खानदानीच्या सुरक्षेची जबाबदारी घेतात. परंतु जरी संपूर्ण खानदानीची जबाबदारी घेत असतील तरी ते त्या खानदानात सर्वांनाच राजी होतील असं नाही. ती ताकद महाविनाशकारी असल्याने तिचा सांभाळ हा योग्य व निस्वार्थी व्यक्तीकडेच झाला पाहिजे आणि इतकी मोठी ताकद पेलवण्याची त्याचीही शारीरिक तथा मानसिक कुवत पाहिजे. म्हणून कुटुंबातील कोणा एकाला ते राजी होतात व तेही त्याची पात्रता, त्याची नीतिमत्ता बघून व तो आपला वाईट कामासाठी वापर करणार नाही हे बघूनच ते स्वतः त्याच्याकडे येऊन त्याच्याजवळ चालतात. चेडे हे महाशक्तिशाली असले तरी ते प्रत्येकाच्या आकारात असतीलच असं नाही आणि असले तरी खानदानात कोणाकडे जागृत असतीलच असं नाही. परंतु अनेक जण काही समजुतीचे शिकार झालेले असतात. वाचून आणि ऐकून त्यांना इतकंच माहीत असतं की cheda खूप शक्तिशाली असतो, तो लक्ष्मी खेचून आणतो, लोकांची धनसंपदा आपल्या साधकाला आणून देतो, गुप्तधन आणून देतो, जमिनीत लपलेल्या धनाचे साठे दाखवून ते बाहेर काढून देतो, साधकाच्या दुश्मनांच्या गुपचूप काटा काढतो, साधकाच्या दुश्मनांचा गुपचूप काटा काढतो. अशा अनेक एकेक गोष्टींमुळे सुरू होतो एक प्रवास. तो एक प्रवास, एक शोध. मला cheda हवाय, कोणी cheda देईल का, cheda कुठं आणि कितीला भेटेल, मी खर्च करायला तयार आहे, पण मला cheda द्या, असे अनेक प्रश्न घेऊन त्यांच्या उत्तरांचा शोध घेणारे कित्येक जण आज फिरताना तुम्हाला दिसतात. हे सर्व केवळ एका हव्यासापोटी या शक्तीचा शोध घेत असतात. त्यांना एकतर धन तरी हवं असतं किंवा कोणाचा काटा तरी काढायचा असतो. त्याकरिता ते जे महाविध्वंसक cheda शक्ती शोधत असतात त्याबद्दल त्यांनी फक्त वाचलं किंवा ऐकलं असतं, त्याचं स्वरूप, त्याची ओळख त्यांना नसते, खऱ्या खोट्याची पारख नसते, फक्त असतो तो हव्यास. त्यातच पैसे घेऊन cheda देणारीही भरपूर असल्याने कोणी त्यांना चेड्याच्या नावाखाली काही जरी दिलं तरी ते त्याला cheda समजतात. आणि समजा नशिबाने कोणी खरा cheda देणारा भेटला तरी तो स्मशान जागून तिला दे दिला जातो. देणारा तांत्रिक गोट्यात चेड्याची पूर्ण शक्ती न देता ज्याला cheda हवा आहे त्याला तो ज्या कामाकरता हवा आहे त्यानुसार बीज संस्काराने तितक्याच प्रमाणात त्याला जागून देतो. यात मुख्यत्वे ज्याला cheda हवाय त्याला तो तामसी कामांकरताच हवा असल्याने तेच मंत्र संस्कार संपुटित करून तो जागवला जातो. पण अशा प्रकारे आणलेला cheda हा बाहेरचा असल्याने मूळ मालकी त्याला आकारात घ्यायला राजी नसते. तो एक वे तो एक वेगळं कलम म्हणून जरी द्यायला झाला तरी मालकी आकार कधी कधी त्याचा स्वीकार करत नाही. तेव्हा देणारा तांत्रिक मूळ मालकीला समज न देता मालकीवर बंधन ठेवून बाहेरचा cheda देतो. तोही ठराविक मुदतीकरता, वार्षिक, त्रिवार्षिक, पंचवार्षिक, एक पिढी, तीन पिढी, पाच पिढी अशी मुदत असते. त्याचा वार्षिक मानपान ठरवला जातो. cheda हे कडवं तत्व असल्याने त्याचा अपमान हा कोंबड्याचा असतो. बाहेरचा cheda ज्याने आणला त्याची सर्व तो कामं करतो, परंतु मूळ मालकीवर बंधन असल्याने खानदानातील वडील वडीलकीमधील कर्त्या पुरुषाला किंवा सवाशिणीला त्रास सुरू होतात. त्यातच ज्याने त्याला आणलं तो जोवर मानपान देणं घेणं करेल तोवरच ती ताकद तुमचं काम करते. एकदा का मानपान चुकला किंवा एखादी जरी अगदी लहानशी चूक झाली तर ज्याने तो बाहेरचा cheda आणला त्याला अतोनात त्रास सहन करावा लागू शकतो. अगदी इतका की ज्यात कुटुंबाच्या कुटुंब जीवनाशी नष्ट होऊ शकतं. तसेच हे बाहेरचे असल्याने आणि ठराविक कामाकरता असल्याने ते तुमची रखवाली करतील असं नाही. मूळ गादीला जोडलेले चेडे आपल्या लेकराला कधीच एकटं सोडत नाहीत, संकट येऊ देत नाही. पण बाहेरचे चेडे सरळ सरळ तुम्हाला एकटं सोडून जाऊ शकतात. त्यामुळे येणारी संकटं तुमच्यावर येऊन कोसळतात. अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर मूळ गादीचे चेडे म्हणजे तुमचे आई वडील आणि बाहेरचे आणलेले म्हणजे एखादा एजंट, ज्याला त्याच पाकिट दिलं ज्याला त्याचं पाकिट दिलं तरच तो काम करेल, नाही तर नाही. मूळ गादीतील चेड्यांना ही कोंबडा लागतो.
पण मान मानापानाकरता ते अडून राहत नाही. ज्याच्याकडे चालतात त्याने वार्षिक राखण लावली लावली असली तरी <clears throat> हवंच असं नाही. एखादं वर्षी कोंबडा देता येत नसेल म्हणून तर म्हणून जर विनंती की यावेळेस कोंबडा देणं शक्य होत नाहीये तरी नारळावर भागून घे, तर ते त्यावरही तृप्त होतात. अशी अद्भुत आणि महाशक्तिशाली ताकद म्हणजे cheda. आता तुमच्याकडे cheda आहे की नाही, असलं तर काय करायचं, नसलं तर काय करायचं, हा मुख्य प्रश्न असतो. cheda हा आदिमायेचं संरक्षण असल्याने आदिमाया आदिशक्तीच्या स्वरूपातील सर्वच कुलदेवी व गावदेवी जवळ तो असतो आणि सर्वच कुलदेवी व गावदेवी आदिमायेच्या शक्ती स्वरूप आहेत, म्हणून cheda हा त्यांच्यासोबत असतोच. फक्त तो मूळ गादीत जोडलेला असला तरी तो आकारात चालतो की नाही इतकंच काय तो फरक. जर आकारात असला तर त्याचं नुसतं नाव जरी घेतलं तरी तो तुम्हाला अडचणीत मदत करतो. त्याला वेगळं प्रसन्न करायची, आणायची किंवा खर्चिक प्रयोग करून प्रसन्न करायची गरज नसते. तो तुमचा मायबाप आहे, तो तुमची हाक ऐकून नक्की मदत करणार. आणि जरी तो आकारात नसला तरी तो कुलदेवी व गावदेवीकडे असतोच. म्हणून तुम्ही कुलदेवी गावदेवीची सेवा केली आणि संकटात कुलदेवी गावदेवीला आवाज दिला तर आई माऊली त्यावेळेस तिच्या संरक्षण गटालाच cheda कुणी महारक्या वेताळ पाठवते. म्हणजेच कोणत्या ना कोणत्या रूपात cheda ही तुम्हाला मदत करत असतो, फक्त तुम्हाला माहीत नसतं. म्हणून एकीव गोष्टी हव्यास व भूल भूलतापांना बळी पडून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. बघा, ही ही माहिती मी तुम्हाला का सांगितली चेड्याची, कारण बऱ्याच लोकांना cheda म्हणजे काय आहे किंवा तो विकत घेता येतो का किंवा त्याची सिद्धी प्राप्त करता येते का किंवा कोणाकडे हा cheda असतो, त्याचा काय परिणाम होतो, ह्या सगळ्यांची माहिती बऱ्याच जणांना नसते. आणि आपण अशा लोकांना इतकं म्हणजे अशा आपण तांत्रिक मांत्रिक लोकांना एवढं मोहाला पडून जातो की आपल्यावर असं दुःख निर्माण होतं की जो तांत्रिक सांगतो ते करायला आपण तयार असतो, कारण आपल्याला त्रासच एवढा होत असतो की जो समोरचा व्यक्ती सांगतो ते उपाय, ते त्यांचे जो काही खर्च असतो तेवढं सगळं काही करायला आपण तयार असतो. पण जरी तुम्हाला त्रास होत असला तरी पण समोरच्या व्यक्तीचा आपल्याला काही फायदा होणार आहे की नाही याचा विचार करा तुम्ही, कारण समोरची प्रत्येकच व्यक्ती तुमच्या फायद्याचा विचार करेल असं नाही. कारण तांत्रिक मांत्रिक लोकांना फक्त आणि फक्त पैशाचा हव्यास असतो, ते फक्त आणि फक्त धनासाठी लो लोकांना लुबाडत असतात. अशा सिद्ध्या प्राप्त करून ते लोकांचे आयुष्य बर्बाद करत असतात.
बऱ्याच जणांना एखाद्याची जर प्रगती बघवत नसेल किंवा जवळचंच कोणी असू द्या, एखादा नातेवाईक आहे किंवा एखाद्याचं जर समजा तांत्रिक मांत्रिक आहे आणि त्याचा जो दुश्मन आहे आणि त्याच्यावर त्याला त्याच्या त्याची जर त्याला प्रगती बघवत नसेल तर त्याचा काटा काढण्यासाठी सुद्धा त्याची तो तांत्रिक मांत्रिक असे चेडे त्याच्या मागे लावू म्हणजे मागे लावून त्या त्याचं आयुष्य बर्बाद करू शकतो, त्याचं कुटुंब बर्बाद करू शकतो, कोणाचं आणखीन दुश्मन असतील आणि तो जर तुमच्या नातेवाईकाचा कोणी दुश्मन असेल किंवा तुमच्या मित्रांचा कोणी दुश्मन असेल किंवा तुमच्या आणखीन कोणी ओळखीमध्ये असं कोणी तांत्रिक मांत्रिक करत असेल किंवा तुम्हाला जर एखाद्याची प्रगती बघवत नसेल आणि त्याचा तुम्हाला जर काटा काढायचा असेल तर हे तांत्रिक मांत्रिक जे काही लोक असतात ते अशा पद्धतीची सिद्धी प्राप्त करून चेडे मागे सोडवत असतात आणि ते चेड्याच्या माध्यमातून त्या लोकांचं आयुष्य बर्बाद करतात. आणि आपल्या घरामध्ये असं कोणी काही केलेलं आहे का ते आपण कसं ओळखायला पाहिजे, तर आपल्या घरात जर एखाद्या व्यक्तीला सतत आजारपण असतं, सतत काही ना काहीतरी दुखत असतं, सतत असं वाटतं की ह्या कुणी आमच्या घराला काहीतरी केलेलं आहे काय, तर त्यावेळेस समजा एखादं एखाद्याच्या घरामध्ये जर एखादा व्यक्ती पुरुष व्यक्ती खूप ड्रिंक करत आहे, खूप करत आहे, म्हणजे त्याला असं दिवसही उगवलेला कळत नाही, रात्रही झालेली कळत नाही, खूप खूप दारू पितोय, घरात भांडणं होतात, नवरा बायकोचं कधीच जमत नाही, मारहाण होतीये, अचानक त्याच्या म्हणजे जो दा जो पुरुष दारू पिलेला असतो त्याच्या अचानक इतकं पोटामध्ये दुखतं, इतकं पोटामध्ये दुखतं की अक्षरशः त्याला काय करावं काहीच कळत नाही. आणि तो तो जर डॉक्टरांकडे गेला तर डॉक्टरही त्याची त त्याला चेक करून त्याचे जे काही ब्लडच्या टेस्ट करून सगळं काही करून त्याचे रिपोर्ट्स हे नॉर्मलच येतात आणि सांगतात की तुम्हाला थोडाफार अशक्तपणा आहे, तुम्ही ड्रिंक वगैरे बंद करा, तुम्हाला सगळं व्यवस्थित होईल असं सांगतात. पण तरीही त्याचा घरी आल्यावर काहीच फरक पडत नाही, जसा त्रास आहे तसाच होतो. त्याचं एक लक्षण आहे की तुम तुमच्यावर कोणीतरी cheda सोडलेला असेल किंवा करणी केलेली असेल तेव्हाच हा त्रास सुरू होतो. त्यातले त्यात रक्ताच्या उलट्या होतात, रक्ताच्या उलट्या तर किती प्रयत्न करून थांबत नाहीत. त्याचा त्या त्यापैकी जर तुमच्या मागे cheda सोडलेला असेल तर असा त्रास तुम्हाला होऊ शकतो. त्याचबरोबर जर तुमच्याकडे खूप खूप पैसा आहे, खूप ऐश्वर आहे, पण ते एका क्षणात नष्ट होतंय, एका क्षणात बर्बाद होतंय आणि ते कशामुळे होतंय हे तुम्हाला माहीत नाही पडत, त्यावेळेस समजून जायचं की तुमच्या घराला कोणाची तरी नजर लागलेली आहे आणि तुमच्या मागे कोणीतरी चेडे वगैरे सोडलेले आहेत.
दगडगोटे सोडलेले आहेत. आता लिंबू आपल्या घराच्या आसपास जर कुणी लिंबू लिंबू म्हणा किंवा उडीद उडीद किंवा असे चेडे वगैरे जर कुठे टाकलेले दिसले तुम्हाला किंवा त्याच्यामध्ये अशा टाचण्या टोचून टोचवलेलं असतं, त्या चेड्यामध्ये अशा टाचण्या टोचून सोडलेलं असतं, तेव्हा समजून जा की आपल्या घराला कोणीतरी असं काहीतरी केलेलं आहे. तर त्यापासून आपण सावध कसं, म्हणजे उपाय तर ह्या ह्या गोष्टी कशामुळे होतात किंवा cheda म्हणजे काय, करणी म्हणजे काय, नजरदोष कसे लावतात, हे सगळे लोक आपल्याला सांगतील. पण आपल्याला पाहिजे असतं त्याच्यावर उपाय काय आहे, त्याच्यावर आपण उपाय काय केला पाहिजे की जेणेकरून आपल्याला हा जो काही त्रास आहे तो कायमचा नष्ट होऊन जाईल. आहेत ह्याच्यावर पण उपाय आहेत, पण ते तुम्ही केले पाहिजेत. त्याच्यावर एकमेव उपाय म्हणजे आपलं गाणगापूर, श्री दत्त महाराजांचं गाणगापूर क्षेत्र. तिथे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. तिथे तुमच्या मागे कितीही कितीही भयानक असू द्या, भूत पिशाच्याची बाधा असू द्या, कुणी करणी केलेली असू द्या, कुणी दगड दो दगड गोटे सोडलेले असू द्या, कुणी टाचण्या लावून लिंबाचं हळदी कुंकू लावून केलेलं असू द्या, कुणी असे चेडे सोडलेले असू द्या, कसलाही प्रकार असू द्या, तुम्ही फक्त गाणगापूरला जा, संगमावर स्नान करा, दत्त महाराजांची आरती आरतीला तिथं उपस्थित राहा, भिक्षा घ्या म्हणजेच माधवगिरी करा. अशा जर सेवा तुम्ही गाणगापूरला जाऊन केल्या तर तुमचा जो काही त्रास आहे तो तुमचा त्रास नष्ट होणार, म्हणजे कायमचा दूर होऊन जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं श्री क्षेत्र कारंजा, आपलं दत्त महाराजांचं मूळ मूळ जन्मस्थान आहे. तिसरं म्हणजे कुरवपूर, पिठापूर, यापैकी तुम्हाला जिथं जिथं जाता येईल ना तिथं तुम्ही जा. पण आपल्या महाराष्ट्रात म्हटलं तर सगळ्यांना माहिती आहे असं प्रसिद्ध म्हणजेच आपलं गाणगापूर, श्री नृसिंह सरस्वती नृसिंह सरस्वतींची वाडी, हे नरसोबा वाडी म्हणतो आपण त्याला. याच्यापैकी तुम्ही दत्त महाराजांच्या कुठल्याही एका स्थानावर गेला तरी तुमच्या मागं जी काही आडापिडा आहे ती कायमची निघून जाते, कायमची निघून जाते. आणि आपल्या मागे जो काही हा त्रास लावलेला आहे, त्या ज्या कोणी तांत्रिक मांत्रिकाने हा आपल्या मागे त्रास लावलेला असेल ती बाधा त्याच्यावरच परत उलटते. ती बाधा आपल्यावर न होता ज्याने सोडलेला आहे त्यालाच ती होते, त्यालाच बाधित करून टाकते. का तर आपण आपल्या दत्तगुरूंच्या सद्गुरूंच्या सानिध्यात असतो, चांगल्या शक्तीमध्ये असतो आणि ती वाईट शक्ती आपल्यापासून आपले सद्गुरूच म्हणजे आपले गुरुच दूर करू शकतात. ते एकमेव स्थान म्हणजे आपलं दत्त महाराजांचं गाणगापूर. तिथं जाऊन तुम्ही एकदा या, बघा तुम्हाला किती मोकळं मोकळं वाटल. तुमची तिथून पुढे घराची इतकी भरभराट होईल, घरामध्ये सुख शांती समाधान ऐश्वर लाभेल.
आणि गुरुचरित्राचं पारायणही करायला विसरू नका तुम्ही. गुरुचरित्राच्या पारायणामध्ये तुम्हाला माहिती आहे की कसलीही भूतपिशाच karnibadha, कुणाचा नजरदोष असेल, सगळं सगळं निघून जातं. ही खरंच दत्त महाराजांची कृपा आहे आणि हा त्याच्यावरचा एकमेव उपाय आहे, तो म्हणजे दत्त महाराजांची भक्ती करणं. गाणगापूरला तुम्ही जाऊन या, तिथे तुम्हाला सगळं भूतपिशाच्याचा त्रास दूर होऊन जाईल. ही माहिती बघा, ही खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आणि छोटीशी माहिती होती, तुमच्यापर्यंत पोहोचावी खूप तळमळीने असं वाटलं की बरेच लोक असे ग्रस्त असतील, त्रासामध्ये असतील. ही माहिती जर तुमच्यापर्यंत पोहोचली तर खरंच त्यातून जर एखाद्याचं चांगलं झालं तर खूप मोठी गोष्ट आहे, कारण हा त्रास सहन करणं म्हणजे खरंच खूप म्हणजे खूप अवघड आहे. पण तुम्ही घाबरू नका. हा जर त्रास तुमच्या बाबतीत होत असेल किंवा तुमच्या कुटुंबात कोणाला होत असेल, नातेवाईकामध्ये कोणाला होत असेल तर तुम्ही एकदा गाणगापूरला नरसोबावाडीला जाऊन या, तुमचा त्रास नक्की दूर होईल. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे जर अशा महत्त्वपूर्ण माहिती असतील तर मला तुम्ही नक्की पाठवू शकता. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.